आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातल्या खाजगी शाळांच्या संदर्भातला आहे. राज्यातील विना अनुदानित अथवा अंशतः अनुदानितवरून अनुदानित किंवा अंशतः अनुदानित पदांवर बदलीच्या संदर्भात उद्भवलेल्या न्यायालयीन प्रकरणी माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाचे अनुपालन करण्याच्या अनुषंगाने महत्त्वाचा असणारा हा शासन निर्णय आहे. हा शासन निर्णय आहे शालेय शिक्षण विभागाचा दिनांक 29 एप्रिल 2024चा. या शासन निर्णयात नेमकं काय सांगितलेलं आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. आता आपण हा 29 एप्रिल 2024चा शासन निर्णय जाणून घेऊया. सुरुवातीला आहे ती प्रस्तावना. राज्यातील खाजगी शाळातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पदभरतीवर बंदी असतानाच्या कालावधीत शासन अधिसूचना दिनांक 8/6/2020 अन्वये मूळ नियमावलीत समाविष्ट करण्यात आलेला उपनियम क्रमांक 41(1) व त्या अनुषंगाने निर्गमित करण्यात आलेला शासन निर्णय दिनांक 1/4/2021 मधील तरतुदींचे पालन न करता विना अनुदानित किंवा अंशतः अनुदानित शाळा अथवा तुकडीमधून अनुक्रमे अंशतः अनुदानित किंवा पूर्णतः अनुदानित शाळा अथवा तुकडीतील रिक्त पदांवर बदली होत असल्याची बाब निदर्शनास आल्याने शासन अधिसूचना दिनांक 8/6/2020 मधील नियम क्रमांक 5 मधील उपनियम 41(1) व शासन निर्णय दिनांक 1/4/2021 यास पुढील आदेश होईपर्यंत स्थगिती देण्यात आली आहे. तथापि उपरोक्त संदर्भाधीन माननीय उच्च न्यायालय यांचे निर्देश व या स्थगितीमुळे भविष्यातील अधिकची गुंतागुंत टाळण्यासाठी विना अनुदानित अथवा अंशतः अनुदानितवरून अनुदानित अथवा अंशतः अनुदानित पदांवर बदली संदर्भात उद्भवलेल्या न्यायालयीन प्रकरणी माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाचे अनुपालन करण्याबाबत व सदर बदलीच्या नियमाच्या अंमलबजावणीबाबत सूचना निर्गमित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासनाचं परिपत्रक काय आहे ते आता आपण जाणून घेऊया. राज्यातील खाजगी शाळेतील शिक्षकांचे विना अनुदानित अथवा अंशतः अनुदानितवरून अनुदानित अथवा अंशतः अनुदानित पदांवर बदली करण्याबाबतची अधिसूचना दिनांक 8/6/2020 मधील नियम क्रमांक 5 उपनियम 41(1) व शासन निर्णय दिनांक 1/4/2021 यास शासन परिपत्रक दिनांक 1/12/2022 अन्वये दिलेली स्थगिती उठवण्यात येत आहे. त्या अनुषंगाने क्षेत्रीय सक्षम प्राधिकाऱ्यांना खालीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहे. शासन परिपत्रक दिनांक 1/12/2022च्या विरोधात दाखल रीट याचिकांप्रकरणी माननीय न्यायालयाने दिलेल्या आदेशाचे अनुपालन करण्यासंदर्भात शासन अधिसूचना दिनांक 8/6/2020 व शासन निर्णय दिनांक 1/4/2021 मधील तरतुदीप्रमाणे व प्रचलित कार्यपद्धती अनुसरून सर्व संबंधित विभागीय शिक्षण उपसंचालक व शिक्षणाधिकारी यांनी पुढील उचित कार्यवाही करावी. तसेच विनाअनुदानित अथवा अंशतः अनुदानितवरून अनुदानित अथवा अंशतः अनुदानित पदावर बदली संदर्भातील उर्वरित न्यायालयीन प्रकरणे ज्यामध्ये माननीय न्यायालयाने आदेश पारित केलेले नाहीत आणि न्यायालयीन प्रकरणे दाखल न झालेली उपरोक्तप्रमाणे बदलीची प्रलंबित प्रकरणे सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक व शिक्षणाधिकारी यांनी शासन स्तरावर निर्णयार्थ सादर करण्यात यावीत. तसेच वरील नियमानुसार करण्यात येणाऱ्या बदल्यांची प्रकरणे सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक व शिक्षणाधिकारी यांनी पुढील आदेशापर्यंत शासनाच्या मान्यतेस्तव सादर करावीत. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर संकेतांकाच्या साहाय्यानं आपल्याला पाहता येईल. असा हा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय आहे. तो आपण ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.